लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली गाव येथील मौलाना आझाद रोड येथे घराबाहेर लावलेल्या दोन चारचाकी वाहनांच्या पुढील काचा सोमवारी मध्यरात्री समाजकंटकांनी फोडून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. आठवडाभरात वाहन तोडफोड करून नुकसानीची ही दुसरी घटना असल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. देवळाली गाव मौलाना आझाद रोड येथे राहणारे विकी झावरे यांची कार आणि अंकुश कुमावत यांची कार या दोनही गाड्या सोमवारी रात्री नेहमीप्रमाणे घराच्या समोर अंगणात उभ्या केलेल्या होत्या. रात्री साडे अकरा बारा वाजेच्या सुमारास समाजकंटकांनी या दोन्ही वाहनांची दगडफेक करत समोरील काच फोडली. अचानकपणे वाहनांच्या काचा फुटण्याचा आवाज आल्यानं परिसरातील रहिवाशांनी घराबाहेर धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. या प्रकरणी अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र एकाच आठवड्यात दोनदा वाहन तोडफोडीच्या घटना घडल्यानं स्थानिकांमधून पोलिसांविरोधात तीव्र रोष व्यक्त केला जातोय. वाहनांची तोडफोड करत आर्थिक नुकसान करवणाऱ्या या समाजकंटकांना चांगलीच अद्दल घडवावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.